दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाला जीवापेक्षा पैसे महत्वाचे अशी चर्चा सध्या जोर धरू लागली, कारण भाजपा आमदार अमित गोरखेंच्या पीएची गर्भवती पत्नी दगावली. दहा लाख रुपये भरल्यावरच डिलिव्हरी करणार दीनानाथ मंगेशकर रुग्णालयानं मुजोरी केल्याचा आरोप करण्यात आलाय. गर्भवतीच्या मृत्यूसाठी रुग्णालय प्रशासन जबाबदार असल्याचा आरोप आहे. तनिषा भिसेंना दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात दाखल केलं तेव्हा हॉस्पिटल प्रशासनानं दहा लाखांची मागणी केली होती, मात्र अडीच लाख भरायला तयार असूनही रुग्णालयानं दाखल करून घेतलं नाही, अशी तक्रार भाजपा आमदार अमित गोरखेंनी केली आहे. दीनानाथ मंगेशकर या रुग्णालयातून दुसरीकडे नेत असतानाच वाटेतच तनिषा यांनी जुळ्या मुलांना जन्म दिला, पण तनिषा भिसेंचा दुर्दैवी मृत्यू झाला. या प्रकरणी भाजपा आमदार अमित गोरखेंनी मुख्यमंत्र्यांकडे तक्रार दाखल केली आहे. मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षातून दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाला फोन करूनही रुग्णालय प्रशासनानं ऐकून घेतलं नसल्याची बाब समोर आली आहे.
दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी ट्रीटमेंट मिळाली, त्या ठिकाणी त्यांना दोन जुळ्या मुली झाल्या, पण दुर्दैवी त्या आईचे त्या ठिकाणी मृत्यू झाला. मला हे सांगायचं की दीनानाथ हॉस्पिटल हे खऱ्या अर्थानं गरिबांसाठी आणि ट्रस्ट म्हणून चालवलं जातं, पण अशा प्रकारचा अत्यंत गंभीर गुन्हा ह्या हॉस्पिटलने केलेला आहे आणि अशा अनेक तक्रारी ह्या आलेल्या आहेत आणि हे जर माझ्या स्वतःच्या पी ए बरोबर होत असेल तर अत्यंत दुर्दैवी घटना आहे. त्यामुळे येणाऱ्या अधिवेशनामध्ये नक्की हा विषय आम्ही मांडणार आहोत आणि याविषयी कडक पावले नक्कीच माननीय मुख्यमंत्री आणि सर्वांनी उचलावी अशी मी विनंती करणार आहे.
इतका उद्दामपणा, इतकं निर्ढावलेपण तेव्हाच येऊ शकतं जेव्हा सत्ताधाऱ्यांचं राजछत्र भरभक्कम पाठीशी असतं. आणि दीनानाथ रुग्णालयाच्या बाबत तर अशा असंख्य तक्रारी होऊनही रुग्णालय मोठ्या दिमाखात उभं आहे. रुग्णालयाला मिळणारी जागा, मिळणारे प्रिव्हिलेज हे सत्ताधाऱ्यांमुळे आहेत हे वेगळं सांगायला नको. परंतु प्रश्न हा उरतो की जर सत्ताधारी आमदारांच्या निकटवर्तीयांच्या जीवावर बेतेपर्यंत सुद्धा जर रुग्णालयाला काहीच वाटत नाही तर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील लोकांना तर हे रुग्णालय किड्यामुंग्यासारखं चिरडून टाकायलाही मागे पुढे बघणार नाही.
आम्ही जर एक दोन तासामध्ये दोन तीन लाख रुपये गोळा करत होतो तर जे काही पुढच्या गोष्टी आहेत, बाळाला एक एक महिना एन I C मध्ये वगैरे ठेवायचंय, तर आम्ही सगळे पैसे फेडू शकलो असतो, सगळ्या गोष्टी करू शकलो असतो. आणि दुसरी गोष्ट, जर मुख्यमंत्री साहेब मुख्यमंत्र्यांच्या ऑफिसमधून फोन येतोय, त्यांच्या त्यांच्या फोनला नाकारलं जातंय.
कधी बूम असे धरतात.
त्याच्यानंतर वेगवेगळ्या आमदारांचे आमदार आमच्या अमित गोरखे सरांचा फोन आला, त्यांच्या फोनला नाकारलं जातंय. आमचे विविध सी एस I एक मित्र फोन करतायत, त्यांच्या फोनला नाकारलं जात आहे. तर सामान्य माणसावर काय होत असेल या ठिकाणी? आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, अशा हॉस्पिटलला आपण एक एक रुपये दराने जर जमीन द्यायची आणि आपल्यासाठी ते हॉस्पिटल यांना कामाला येत नसेल तर त्याचा काय उपयोग?
ब्लिडिंग होत होतो आणि पोटात दुखत होतो म्हणून आम्ही दीनानाथ मंगेशकरला गेलो. डॉक्टरांना भेटलो. डॉक्टर बोलले की जरा क्रिटिकल सिच्युएशन आहे, तुम्ही काय खाऊ नका, आपण इमिजिएट सीझरला नेऊ, तोपर्यंत काही पेशंटनी खाल्लं नाही. मग त्यांच्या केबिनमध्ये गेल्यानंतर चेक केल्यानंतर डॉक्टर बोलले की वीस लाख रुपये लागतील भरण्यासाठी. ॲटलिस्ट मी पेशंटला इलाज तरी करा ना. पेशंटची मानसिकता पण तशी व्हायला लागली होती ना, मला कोण बघत नाहीये, पैशाच्या अरेंजमेंटसाठी. ते ते ट्रस्ट हॉस्पिटल आहे ना, ना की ते प्रायव्हेट हॉस्पिटल आहे.
किती तास याच्यामध्ये सगळे वाया गेले आणि मग तिथून पुढे
दोन तीन तास
प्रदीप बूम सरळ
नेमकं काय केलं?
दोन तीन तास वाया गेले.
प्रदीप बूम सरळ.
मग तिथून पुढे आम्ही सूर्या हॉस्पिटलला गेलो.
त्यामुळे दीनानाथ मंगेशकर रुग-, मंगेशकर रुग्णालयावर हा मोठा आरोप सध्या करण्यात आलाय. भाजपा आमदार अमित गोरखे यांचे पीए यांच्या पत्नीचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. मात्र या मृत्यूचा आरोप सध्या या रुग्णालयावर करण्यात आलेला आहे. तर या संदर्भात अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांच्याकडून. रोहन, रुग्णालयावरती आता हा मोठा आरोप करण्यात आलाय, मात्र रुग्णालय प्रशासनाकडून या संदर्भातलं काही स्पष्टीकरण समोर आलंय का?
अंकिता, खरं तर दीनानाथ मंगेशकर रुग्णालय हे सर्वसामान्यांसाठी नाही तर ते केवळ धनदांडगे आणि सेलिब्रिटींसाठी आहे. हे पुन्हा एकदा कालच्या या उदाहरणामुळे अधोरेखित झालेलं आहे. खरं तर दीनानाथ रुग्णालयामध्ये सातत्याने असे प्रकारचे ते मागील काही दिवसांपासून होत होते, कारण का जे काही गरीब रुग्ण यायचे त्यांना धर्मदाय नियमानुसार जे आहे ते दहा टक्के रिझर्व्ह कोटा असतो, परंतु हा कोटाच दिला जात नसल्याची धक्कादायक माहिती आता उघड होते. आपण आता त्याच रुग्णालयाच्या परिसरामध्ये आहोत. याच दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये काही दिवसांपूर्वी भिसे नावाच्या ज्या महिला आहेत त्या प्रेग्नेंट असताना या ठिकाणी भरती झालेल्या होत्या आणि त्यांचा जो आहे तो दुर्दैवी मृत्यू या ठिकाणी झाला आणि याचं कारण एकच आहे की केवळ पैसे भरू न शकल्यामुळे त्यांचा जो आहे तो मृत्यू झालेला आहे. जवळपास वीस लाख रुपये म्हणजे त्यांच्या पोटामध्ये दोन बाळ होते, जुळे मुली ज्या आहेत त्या पोटामध्ये होत्या आणि प्रत्येकी दहा लाख रुपये त्यांच्या ट्रीटमेंटसाठी मागितले गेले. त्यांची प्रकृती सिरियस होती आणि अशा प्रकारे देखील सिरियसनेस असताना देखील हॉस्पिटल प्रशासने जे आहे ते केवळ पैशांची आणि पैशांची मागणी जी आहे ती केलेली पाहायला मिळते आणि या मागणीतून हे सगळं झालं आणि त्यानंतर मोठा रोष जो आहे तो या रुग्णालयाच्या विरोधामध्ये सध्या सुरू झालेला पाहायला मिळतोय. आपण जर पाहिलं तर पोलिसांचा देखील बंदोबस्त जो आहे तो या संपूर्ण मंगेशकर रुग्णालयाच्या बाहेर जो आहे तो सध्या लावलेला पाहायला मिळतोय. पोलीस प्रशासन देखील या ठिकाणी पोहोचलेलं आहे, कारण का विविध संघटनांनी जे आहे त्या आंदोलनाचा इशारा या ठिकाणी दिलेला पाहायला मिळतोय आणि याच्याच माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये रोष जो आहे तो या सगळ्या हॉस्पिटल प्रशासनाच्या विरोधामध्ये सध्या आपल्याला व्यक्त होताना पाहायला मिळतोय. आणि राहिली गोष्ट की हॉस्पिटल प्रशासनाकडून नेमकं काय स्पष्टीकरण दिलं गेलं, तर हॉस्पिटल प्रशासनाकडून आमच्या हॉस्पिटलची बदनामी माध्यम करतंय अशा प्रकारचा आरोप जो आहे तो हॉस्पिटल प्रशासनाकडून माध्यमांवरती केला जातोय. परंतु ज्या पद्धतीने त्या रुग्णाचा जी मयत मुलगी आहे, जी मयत स्त्री आहे, तिच्या कुटुंबियांकडून ज्या पद्धतीने हे सगळं सांगितलं गेलं, हकीकत सांगितली गेली, कशा पद्धतीने बिलिंगच्या काउंटरवरती त्यांना अडवलं गेलं, तिचे पती जे आहेत ते अक्षरशः हात जोडून त्यांना विनंती करत होते की माझ्या पत्नीची पहिल्यांदा उपचार करा, तिला उपचाराची गरज आहे, तिची प्रकृती चिंताजनक आहे, मी तुम्हाला अडीच तीन लाख रुपये आत्ता देतो, माझ्याकडे तितके पैसे आहेत, परंतु उर्वरित पैसे जे आहेत ते मी काही काळानंतर देतो. इतकं सांगून देखील निर्ढावलेल्या या प्रशासनाने, निर्ढावलेल्या या सगळ्या हॉस्पिटलच्या रुग्णालयाच्या अधिकाऱ्यांनी जे आहे ते त्या स्त्रीला उपचार दिले नाहीत आणि दुर्दैवाने या स्त्रीचा जो आहे तो मृत्यू झाला.
जी
आणि सगळ्यात चिंतेची बाब म्हणजे अगदी अमित गोरखे जे की विधान परिषदेचे आमदार आहेत, त्यांचे स्वीय सहाय्यक असणाऱ्या भिसेंची ही पत्नी होती, त्यांनी आमदारांनी फोन केला, अगदी मुख्यमंत्री वैद्यकीय कक्षातून देखील हॉस्पिटल प्रशासनाला फोन आला, तरी देखील त्यांनी तिच्यावरती उपचार केले नाहीत.
निश्चित
याचा अर्थ समजतोय की किती निर्ढावलेलं हे प्रशासन आहे, किती निर्ढावलेले हे सगळे रुग्णालयातील कर्मचारी आहेत आणि सर्वसामान्यांचं मग काय होत असेल या हॉस्पिटलमध्ये. जर का आमदाराकडून फोन येत असतील, मुख्यमंत्र्यांच्या वैद्यकीय कक्षातून फोन येत असतील, तरी देखील त्या स्त्रीचा जीव जात असेल, तरी देखील हे हॉस्पिटल तिच्यावरती उपचार करत नसेल, तर मात्र सर्वसामान्य जे या ठिकाणी जिल्ह्यातून येतात, राज्यातून येतात, त्या लोकांचं काय होत असेल हा प्रश्न जो आहे तो या निमित्ताने उपस्थित झालेला आहे. अगदी ही सगळी जागा जर पाहिली तर प्राईम लोकेशनवरती हे आहे आणि अगदी एक रुपया नाममात्रावरती ही जमीन शेत राज्य सरकारकडून हॉस्पिटलला यासाठी दिलेली आहे की रुग्णांची सेवा केली जावी, रुग्णांच्या सेवामध्ये.
निश्चित रोहन, त्यामुळे एकंदरीतच आता प्रशासनाकडून मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षातून फोन येऊन देखील रुग्णालयातून जर अशी मुजोरी केली जात असेल तर आता सरकारकडून या रुग्णालयावरती कशा पद्धतीनं कारवाई केली जाणार हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरेल. तुर्तास धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.